Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण एक नवीन इंटरेस्टिंग लेसन सुरू करतोय, reflection of light, की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला. तर काय आहे reflection of light, चला समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So student, we get different feeling through our five senses. सगळ्यांना आपले फाईव्ह सेन्सेस माहिती आहे, पंचेंद्रिय, ज्ञानेंद्रिय. हं तुम्ही अगदी लहान फर्स्ट स्टँडर्डपासून शिकत आला आहात की हे आपले काय आहे, फाईव्ह सेन्सेस आहे. मग कुठले फाईव्ह सेन्सेस आहे? आता तुम्ही एट स्टँडर्डला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. मग कुठले कुठले फाईव्ह सेन्सेस आहे जरा कॉमेंटमध्ये लिहा की आपल्याला कुठले कुठले पंच ज्ञानेंद्रिय आहे की ज्यातून आपल्याला सेन्सेशन होत असतं. आणि या सगळ्यांमध्ये all of you know that most int important among all these five senses, that is we can see. What do you see on the screen? That is beautiful hills. सुंदर सुंदर हे डोंगर, नद्या, पर्वत, rivers, trees, different peoples and object around us we can see only with the help of our eyes. हं एवढे सुंदर जो निसर्ग आहे, हं छान छान फुलं असतात. हं तुम्ही व्हॅली ऑफ फ्लावर्स बघितलं असेल, सुंदर असे फुलं आहे, डोंगर आहे, नद्या आहे, समुद्र आहेत. हे सगळं निसर्ग सौंदर्य आपण कशामुळे बघू शकतोय? Yes, it's nothing but our eyes. आपल्या डोळ्यांमुळे, आपलं जे सेन्स ऑर्गन आहे सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामुळे आपण हे सगळं निसर्ग सौंदर्य बघू शकतो. Only with this we can see the beautiful views of that is nature. आपण ह्या डोळ्यांमुळे ह्या निसर्गाचा सुंदर असा व्ह्यूज बघू शकतो. ब्युटिफुल क्लाउड्स, क्लाउड्स पण किती सुंदर असतात, क्लाउड्समध्ये पण किती सौंदर्य लपलेलं असतो. Rainbow, yes, you can see the rainbow, beautiful rainbow. रेनबोचे सात रंग, रेनबो कसा तयार होतो, हे निसर्गाचा एक चमत्कारच आहे, एक निसर्ग सौंदर्य आहे, सायन्स आहे ॲक्च्युली त्याच्यामध्ये. त्यानंतर फ्लाईंग बर्ड्स, आकाशात उडणारे पक्षी, त्यांच्यामध्ये पण एक सौंदर्य आहे. तुम्ही बघा, ते एक विशिष्ट दिशेने उडत असतात, एक विशिष्ट लाईनमध्ये उडत असतात. हे पण काय आहे, हे ब्युटिफुल व्ह्यूज आपण बघू शकतो. सनसेट बघू शकतो, सनराईज बघू शकतो, moon, stars, different asteroids, comets or different celestial body, आकाशातले जे ग्रह, तारे वगैरे, हे सगळ्या गोष्टी आपण संध्याकाळच्या वेळी बघू शकतो. पण जर आपल्याला डोळेच नसते तर आपण हे सगळं निसर्ग सौंदर्य बघायला आपण आपण मुकलं असतो. ठीक आहे. So now we have to see what is a reflection of light. आता reflection of light नक्की काय आहे चला समजून घेऊया. आता समजा तुम्ही एक घरी छोटासा एक एक्सपेरिमेंट सांगते मी, तुमच्याकडे सगळ्यांकडे ती गोष्ट आहे आणि हा एक्सपेरिमेंट तुम्ही करू शकता. Reflection of light हे समजून घेण्यासाठी काय करायचं, एक तुमचा रबरी चेंडू असेल, एक बॉल असेल, तो काय घ्यायचा, हातामध्ये घ्यायचा आणि असा तो काय करायचा, जमिनीवर आदळायचा. तो काय होतो, बाउन्स बॅक होत असतो, परत आपल्या हातामध्ये घेतो, परत आदळायचा, परत हातामध्ये येतो, परत आदळायचा, परत हातामध्ये येत असतो. याच्यातून तुम्हाला reflection of light काय समजतं? किंवा तोच चेंडू काय करायचा, तुम्ही भिंतीवर मारा, तो भिंतीवर मारला परत आपल्याकडे रिटर्न येणार, भिंतीवर मारणार परत रिटर्न येणार. मग याच्यातून आपल्याला reflection of light काय याच्यातून काय समजतं की reflection of light नक्की काय आहे? या बाउ टीचरांनी जो चेंडूचं उदाहरण दिलं किंवा बाउन्स बॅक का होतं, मग आपण कुठलीही मग याच्यामध्ये काय सायन्स आहे चला समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं सायन्स आहे, ज्यावेळेस जे reflection of light होत असतो कुठल्याही पदार्थामधून जो किरण, प्रकाश किरण जो बाहेर पडत असतो तो ऑब्जेक्टवरती पडून परत तो जसा बॉल जो आहे तो बाउन्स बॅक होत असतो तसं परत काय होत असतो, रिटर्न होत असतो. आणि त्यामुळे आपण कुठलीही जगातली गोष्टही पाहू शकतो. आपण जगातली कुठलीही गोष्ट का पाहू शकत असतो? सगळ्यात महत्त्वाचं, समजा आता ही रूम आहे, या रूममधले जे लाईट्स आहेत ते लाईट्स ऑफ केले तर मला पुढचं काहीही दिसणार नाही, कॅमेरा दिसणार नाही किंवा काय काहीच दिसणार नाही. किंवा संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे, घरामध्ये जर तुम्ही लाईट्स ऑफ केले तर तुम्ही त्या रूममधलं काहीच बघू शकत नाही. म्हणजे आपल्याला एक सोर्स ऑफ लाईट असणं खूप गरजेचं आहे. मग ज्यावेळेस आपण तो सोर्स ऑफ लाईट चालू करत असतो, म्हणजे तुम्ही बल्ब चालू करता, तुम्ही ट्यूब चालू करतात किंवा काही जो असेल, कॅन्डल असेल, समथिंग एनिथिंग, तो चालू केल्यानंतर त्याच्यापासून जे रे रे निघत असतात ते एका विशिष्ट ऑब्जेक्टवर. समजा आता समजा माझ्यासमोर काय आहे, एक बॉटल आहे. ही बॉटल का दिसते आहे मला? कारण की इकडे बल्ब लावलेले आहे, इकडे सगळा प्रकाश आहे. हे प्रकाश किरण त्या बॉटलवरती पडले, ते रिफ्लेक्ट होऊन ते काय चालले बघा. नक्की सायन्स काय आहे, आपल्याला का बघू शकतो आपण? सगळ्या म्हणतो आपल्याला आपल्याला डोळे म्हणून बघू शकतो, नाही, याच्यामागे सायन्स आहे. हे सायन्स समजून घ्या की आपण जगातली कुठलीही वस्तू का बघू शकतो. मग हे लाईट चालू असल्यामुळे ते जे प्रकाश किरण आहे त्या बॉटलवरती पडले, ते बॉटलवरून रिफ्लेक्ट होऊन कुठे आले, माझ्या डोळ्यावरती आले. डोळ्यामध्ये कुठे गेले, ते माझ्या रेटिनामध्ये गेले आणि रेटिनामधून माझ्या बाहेर माझ्या डोळ्याच्या आत साईडला त्याची इन्व्हर्टेड म्हणजे ती जी बॉटल आहे या बॉटलची उलटी इमेज तयार झाली आणि उलटी इमेज तयार झाल्यानंतर माझे जे मेंदू आहे तो मेंदूने काय केलं, लगेच ॲफरंट इफरंट नर्व्सद्वारे मेंदूला सूचना पाठवल्या आणि मग त्यांनी काय केलं, मेंदूने त्याचा अर्थ लावून घेतला, ती बॉटली बॉटलची सुलट जी आहे ती प्रतिमा आपल्याला दाखवली आणि त्यामुळे मला कळलं की ही काय आहे बॉटल आणि म्हणून मी ही बॉटल बघू शकते. एवढं सगळी गोष्ट होत असते. किंवा मी तुम्हाला का बघू शकते, समोर आपण एखाद्या व्यक्तीशी का बोलू शकतो, कारण की आजूबाजूला सूर्य तर मोठा प्रकाशाचा सोर्स आहे, सूर्यप्रकाश पडलेला आहे. मग ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीवरती प्रकाश पडणार आहे त्याचे तो जो प्रकाश रिफ्लेक्ट होऊन त्या व्यक्तीवरती प्रकाश रिफ्लेक्ट होऊन तिच्या त्या डोळ्यां तो रिफ्लेक्ट होऊन परत काय करणार, आपल्या रेटिनावरती येणार आणि मग रेटिनाच्या बॅक साईडला इन्व्हर्टेड त्या व्यक्तीची इमेज तयार होणार, मग मेंदू त्याचा अर्थ लावणार आणि मग म्हणून मग ती आपल्याला व्यक्ती दिसत असते. हे सगळं सायंटिफिकली घडत असतं आणि यालाच म्हणत असतो आपण रिफ्लेक्शन ऑफ लाईट. आता तुम्ही पुस्तक आहे, तुमच्या पुस्तकातले दोन ओळी का वाचू शकता, ते शब्द का वाचू शकतात, कारण सोर्स ऑफ लाईटमुळे काय होत असतं, त्या सोर्स ऑफ लाईट ते जे रेज आहे त्या शब्दांवरती जाऊन पडतात, ते रिफ्लेक्ट होऊन आपल्याकडे येतात आणि मग आपण त्या त्याची काय होत असते, प्रतिमा तयार होत असते आणि मग आपला मेंदू त्याचा अर्थ लावत असतो आणि मग तो शब्द आपल्याला समजत असतो, मग ती आपण लाईन रीड करत असतो. हे सगळं घडत असतं. आता तुमच्या पुस्तकामध्ये एक ट्राय दिसमध्ये एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांनी हा एक्सपेरिमेंट घरी करून बघा, सगळेजण करतातच नेहमी हा experiment. Switch off all the lights in your room at night for some times and then turn turn it again. Can you see object in the room clearly? हां, म्हणजे काय करायचं, रूम आहे, रूमचं लाईट जे आहे ते स्विच ऑफ करायचे, मग तुम्ही त्या रूममधले सगळे ऑब्जेक्ट क्लिअरली बघू शकतात का? नाही बघू शकत, because there is no source of light. Now and what do you feel when you you switch on the lights? आणि मग स्विच ऑन केल्यानंतर काय फील होत असते? Yes, we can't see any object clearly when the light was switch off, but we can see all object very clearly when there is light switch on, because there is a source of light and the rays are falling on that object. So we can see uh, that uh, the rays uh, of the light are falling on that object, then it goes back to our eyes and we can see clearly all the objects in the room. आणि म्हणूनच सोर्स ऑफ लाईट असल्यामुळे आपण कुठ त्या रूममधले जे ऑब्जेक्ट्स आहेत ते क्लिअरली छानपैकी बघू शकतात. हा छोटासा एक्सपेरिमेंट तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, त्याचे प्रश्नांची उत्तरं पण विचारलेले आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय लिहिणार तुम्ही, की तुम्ही लाईट बंद केल्यावर तुम्ही काही बघू शकता का? नो, नो लिहायचं आहे तिथे. आणि लाईट चालू केल्यानंतर का दिसणार आहे, मग लिहायचं की because there is a source, when we switch on the light there is a source of light and that's why we can see all the objects in the room very clearly. So I think तुम्हाला कळलं असेल. हां, we can see object, any object when the light coming from the source of light enters in our eyes, then light entering our eyes may be emitted, reflected, and that's why we can see any object. This is the very simple principle of reflection of light. मग reflection of light काय आहे, लेसनचं नाव काय आहे, याचे डेफिनेशन काय आहे, चला समजून घेऊया. Reflection of light म्हणजे काय? When right light rays falls on any object, कुठल्याही ऑब्जेक्टवरती लाईट रेज पडल्यानंतर their direction changes and they turn back, call the reflection. म्हणजे प्रकाश किरण कुठल्याही वस्तूवरती पडल्यानंतर ते प्रकाश किरण रिटर्न येणं, याला आपण reflection of light म्हणतो. साधी सोपी व्याख्या, प्रकाश किरण कुठल्याही वस्तूवर पडल्यानंतर ते रिटर्न येत असतात, यालाच आपण reflection of light म्हणत असतात. आता हेच इंग्लिशमध्ये लिहायचं, when light rays falls on any object the dire their direction changes and they turn back and this is called as the reflection of light. याला म्हणतात reflection of light. पुस्तकामध्ये ही डेफिनेशन पण दिलेली आहे, तुम्ही ती लिहून घेऊ शकता, इम्पॉर्टंट आहे, एक्झाममध्ये विचारली जात असते. त्यानंतर ट्राय दिसमध्ये अजून एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे, carry out this experiment. Material काय काय लागणार आहे बघा या एक्सपेरिमेंटसाठी, तुम्ही घरी पण हा एक्सपेरिमेंट सगळ्यांनी करून बघायचा आहे. एक टॉर्च लाईट लागणार आहे की जे सगळ्यांकडे आहे, मिरर जो आहे सगळ्यांकडे, stand for hanging the mirror, एक स्टँड लागणार आहे, आपण एक काठी पण उभी करू शकतो, स्टँड तयार करू शकतो. एक ब्लॅक पेपर लागणार आहे, कॉम्ब केस विंचरण्यासाठी जो कंगवा असतो तो लागणार आहे, एक व्हाईट पेपर आणि ड्रॉइंग बोर्ड, हे सगळं लागणार आहे आपल्याला ह्या एक्सपेरिमेंटसाठी. तर तर चला काय आहे हा एक्सपेरिमेंट समजून घेऊया. सो स्टुडंट, काय आहे activity? First of all what we have to do, fit a white paper tightly over a table or the drawing board. तुमचा ड्रॉइंग बोर्ड असेल किंवा टेबल असेल त्याच्यावरती व्हाईट पेपर फिट बसवायचा आहे. मग आता reflection of light म्हणजे प्रकाशाचं परावर्तन म्हणजे काय, किरण परत येणं. साधं सोपं रिफ्लेक्शन म्हणजे काय, परावर्तन म्हणजे काय, किरण परत येणं आपण reflection of light म्हणत असतो. मग आता हा एक्सपेरिमेंट साधा सोपा आहे. इंग्लिशमध्ये सांगण्याऐवजी मराठीमधून तुम्हाला समजावून सांगते. जो कंगवा आहे, केस विंचरायचा कॉम घेतलेला आहे, कंगव्याचा जो मधला भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे आपल्याला आणि बाकीचा जो भाग आहे म्हणजे जो दाते आहेत हां ते दा दाते आहेत ते तसेच ठेवा आणि बाकीचा जो भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, ब्लॅक पेपरने आपल्याला तो झाकायचा आहे. आता काय करायचं, टॉर्च लाईट ऑन करायची. टॉर्च लाईट ऑन केल्यानंतर काय होणार आहे, त्या कंगव्या म्हणजे समजा हा इथे कंगवा आहे, हां इकडनं तुम्ही टॉर्च पकडला, मग काय होणार आहे, ती प्रकाश किरण त्या टॉर्च लाईट त्या जे कंगव्याचे दाते आहे त्या मोकळ्या दातामधून प्रकाश किरण तुम्हाला जाताना दिसेल स्पष्ट. हां तुम्ही करून बघा हा एक्सपेरिमेंट. त्यानंतर तो जो कॉम आहे तो आपल्याला असा परपॅन्डिक्युलर म्हणजे असा स्ट्रेट हां असा पकडायचा आहे तो कॉम आपल्याला. आता काय करायचं, हे सगळं करत असताना मध्ये काय करायचं, एक मिरर पकडा पकडायचा आहे. म्हणजे हा टॉर्च आहे, इथे कंगवा आहे, आपण टॉर्च ऑन केला, हां ते प्रकाश किरण आपल्याला जाताना दिसले. पण आता काय करायचं आहे, ते तुम्हाला आता मध्यभागी काय करायचं, तुम्हाला एक मिरर धरायचं आहे. मग प्रकाश किरण काय होणार आहे, त्या आरशामुळे काय होणार आहे, ते आरशावरती आदळून त्याची काय होणार आहे, दिशा बदलणार आहे. त्या मिरर पकडल्यामुळे ते प्रकाश किरणांची काय होणार आहे, इथे दिशा बदलणार आहे. मग या दिशा बदलण्यास बदलण्यालाच आपण काय म्हणत असतो, reflection of light म्हणत असतो. आणि इथे एक दोन अँगल पण तयार होणार आहे, angle of incident and angle of reflection, की जे मी तुम्हाला नंतर डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. साधा सोपा एक्सपेरिमेंट आहे. कंगव्याचा खालचा पृष्ठभाग काळ्याने झाका, त्याच्यानंतर त्याच्यातून टॉर्च लाईट ऑन करा तर ते जाताना दिसेल. मध्ये जर आरसा दिसला तर मग त्याचं रिफ्लेक्शन होताना दिसेल, म्हणजे ते प्रकाश किरणांची दिशा जी आहे ती इथे चेंज झालेली तुम्हाला दिसणार आहे. In this activity, light rays which falls on the mirror get reflected and travels in different direction. त्या मिररवरती लाईट रेज पडल्यानंतर काय होतात, ते रिफ्लेक्ट होतात, ते टर्न बॅक होत असतात आणि त्या वेगवेगळ्या दिशांना काय होत असतात, ते पडत असतात. मग the rays falling on any surface are call as a incident ray. मग ज्या पृष्ठभागावरती ते रेज पडतात त्या रेजला तुम्ही इन्सिडेंट रेज म्हणणार आहे. The point at which there is incident ray fall are call as a point of incidence. ज्या पॉईंटवरती ते रेज पडणार त्याला पॉईंट ऑफ इन्सिडन्स म्हणणार आहे. The rays going back away from the surface after reflection. After reflection झाल्यानंतर जे रेज आहे ते बाहेर पडतात, गो परत बॅक जात असतात. म्हणजे हा आला इन्सिडंट रे, हां तो तिथे पॉईंट ऑफ इन्सिडन्सवरती पडला, तिथून परत टर्न बॅक झाला, तो झाला तुमचा रिफ्लेक्टेड रे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आज आपण primary information reflection of light नक्की काय आहे हे ते समजून घेतलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता लॉज ऑफ रिफ्लेक्शन काय आहे, incident ray, normal, reflected ray, हे सगळं आपल्याला डिटेलमध्ये समजून घ्यायचं आहे, पण ते आपण बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन.